आपल्या कुटुंबावर संकट आलं तर तुमच्यात धमक पाहिजे, धमक. पुळ्या खाऊ खाऊन थुकू थुकू आपले पोरे असे लिब्बाशे झाले, बायकोनं डोळे वाचले की असे करतात. खरं सांगा. अरे, यायच्या अंगात दमच नाही, हे काय करतील हो? हा, अजिंठा चौफुल्लीवर आबा मला दोन चोराईनं घेरलं. मी शिरसोलीहून कीर्तन करून आलो, जळगाव खानदेशला अजिंठा चौफुल्लीवर उतरलो. मा टरकानं प्रवास असते, आजही टरकानं आलो अमरावतीहून. मग अरे एसट्या बंद आहे, टरकात या लागलं. ऐका, तर थोडक्यात सांगतो, अजिंठा चौफुलीवर उतरलो, तरुणाईनं ध्यानात ठेवा, उतरलो. मग दोन पोरं ते बाहेरहून आले असतील, थांबवली गाडी. कुठं जायचं महाराज? म्हटलं मले रेल्वे स्टेशनवर विदर्भ एक्सप्रेस 1:30 वाजता आहे. बसा मग. बसतो ना मागून. नाही नाही, मंदात बसा. लोकांना मंदात बसवलं. हो, आणि निघली गाडी. गाडी निघली, रेल्वे स्टेशन इकडे, पण यायनं पुला खालून आणि दिल्ली फुलं राहते. थांबवली गाडी, माझी असा धकधक करे. ह्या पुड्डल होती 15 कीर्तनाची खिशात. हो, म्हटलं हे 15 कीर्तनं आपले गेले आता. पण म्हटलं आपण मरेल मायचं दूध पेल नाही. आपण एक बुक्का मी ना म्हशीले मारला की म्हैस अशी करते. म्हटलं याच्यातला एक तर मी मारतोच ना. हा हा, मी ना मी दूध काढायला असलं म्हणजे म्हशीनं वलवलच ना करावं तिला. मग हा कधी खुंबा मारीन अशीच करते मग. हा हा, मी ना म्हटलं नाही, हे नाही जमणार, यायले सुकूळपोटी पैसे द्यायचे नाही. उतरलं आणि उतरले काळ पैसे. म्हटलं अरे मी का तुम्हाला घाटावर तर दिसलो का? थांबा म्हटलं, थैली खाली ठेवली. म्हटलं तुमची माई होऊ द्या, जिंकले कधी तर धोतरही देईन म्हटलं, गजानन बाबा होऊन घरी जाईन. पण गळे हो इतका काही म्हटलं इथला बेकार नाही की तुमच्या हातचा मार खाईन आणि मग देईन. म्हटलं नाही, होऊनच जाऊ द्या. ते होऊन जाऊ द्या म्हणायच्या अगोदर धरले मी ना, आणि एकाच रायपटमध्ये एक असा असाच करी फक्त. हा असं. अरे ताकद पाहिजे मनगटात, धर्मासाठी पंथासाठी असं तत्पर पाहिजे पोरे. मी म्हणत नाही सांडचे सांड बना, चपळ असलं पाहिजे. काही काही दमच नाही, निराश झाले अशक्त पोरं. प्रत्येक तरुणानं ध्यानात ठेवा, तुम्ही व्यसनापासून दूर राहा फक्त. तुम्हाला जगात म्हणजे तुम्हाला कोणतीच कमी नाही. मग ज्याच्याजवळ व्यसन नाही ना महाराज, तो मजुरी करते तरी पोटही भरते आणि त्याच्या डब्यात उरते इतकं पुरते. कधी जर तुम्ही कष्टानं खाऊन राहिले, फक्त व्यसन नाही. व्यसन कोणतंही असो, ते व्यसन तुमचा नाशच करील. या गावात तरुण कीर्तनात पाहुणा खरोखर मन भरून आलं. विठ्ठल
विठ्ठल.
पण हे मंदिरातले तरुण पाहून मला कसं कसं होते. हा, कारण हे बसूनही नाही राहिले आणि तिकडे जाऊन नाही राहिले, आता बोलून नाही राहिले, बसले ते खाली आता. हो, या ना बापू मंडपात रे म्हणा ऐकून. विठ्ठल विठ्ठल. आपला विषय चालू होता, सुग्रणीनं बांदराले सांगू नये, क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा व्यर्थ आपुली वाचा शिनू नये. तिसरा प्रश्न आपला असा आहे, उपदेश म्हणजे काय? उपदेश म्हणजे काय? मला टाईम झाला की सांगा बाबा. तुम्ही ना काडी दाखवली की मी ना टपलं. ऐक, पटपट बोलतो. उपदेश कशाला म्हणतात? हितकथनम उपदेशम, हिताचं सांगणं याले उपदेश म्हणतात. आणि आमच्या संताईनं कधीच अनहिताचा उपदेश केला नाही, चुकूनही नाही. असा अभंग ऐकला काय? सकाळी उठून शेताचे रस्ते धरा, शेजारी लोकायचे तुम्ही धुरे कोरा. नाही नाही नाही, हे सांगायचं कामही नाही म्हणा आपल्याला. बाबा 10-10 माळी गळ्यात घालतात पण धुऱ्यावरच आणतात. बाबा 15 वाऱ्या झाल्या. अरे काय चाटा तुले, सरी गल्ली ताब्यात घेतली तुनं. गरीबाचा नवरदेव तुझ्या दारातून सुद्धा निघत नाही. तुला 15 आणि 100ही वाऱ्या केल्या तरी तुझ्या हालच होतील. तुले शेवटी म्हैस पाणी पाहिजे पण पोरं नाही पाजतील. हा, कारण सर दाबेच धंदे. मंदिराच्या जमिनी पुरत नाहीत, गोरक्षणाच्या जमिनी पुरत नाही. अरे या दिव्यात तेल टाकीन त्याचं सरत नाही आणि यातलं खाईन त्याचं सुद्धा होत नाही. जवान पोरे लंबे लागतात, जवान जवान मरतात. कशानं? देवाचं खाल्ल्यानं. मा आबा फार राजा माणूस होता, आम्हाला नंग केलं. पण 11 एकर जमीन, 11 एकर गायरानाले सोडेल आहे. अजून सातबाऱ्यात नाव आहे. आता नांदुऱ्याचे तुमच्या घाटले आम्हाला म्हणतात, महाराज ते तुमचं नाव आहे ना, मग घ्या ना ते. म्हटलं आमचा आबा थुकला आम्ही चाटत नाही. विठ्ठल विठ्ठल. ऐका, उपदेश हिताचा असते आणि साधू बाबा कधीच अनहिताचं बोलत नाही. साधू उठले की त्याला धंदा, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरी. कर जोडून विनवितो तुम्हारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
करू संसार श्रमारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नका
गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
हो नका गुंतू विषय कामारे, तुम्ही वासुदेव
तुम्ही आठवा मधुसूदना. वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
साधू अनहिताचं बोलतच नाही. करा रे बापानो साधन हरीचे, किती सांगू तरी न ऐकती भटकीचे. पुढे शिंदडीचे रडतील, काय माय गेली होती भूतापाशी, हरी नाही मुखाशी, अरे मुढा ओ मूर्खा. हे शब्द काही काही वापरण्यासाठी नाहीत, आमचं वय कमी पडतं. हे यायले शोभते वयस्कर माणसाने. आम्ही न वापरले की लोकांना रुततात, इतके घाण शब्द वापरले. चुंबडीचे, शिंदडीचे अर्थ सांगता येते पण सांगणंही शोभत नाही. सगळ्या पद्धती वापरल्या साधून, पण हितासाठी. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल.
ओ सरत शेवटी काळ बांधून नेईल, सरत शेवटी काळ बांधून नेईल.
हे सरते शेवटी काळ बांधून नेईल, सरते शेवटी काळ बांधून नेईल.